रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मकर राशीसाठी हा सप्ताह कोणकोणते चमत्कार घेऊन आलेला आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, मकर राशीसाठी हा सप्ताह जबाबदारी, संयम आणि दीर्घकालीन यशाचा असणार आहे. कसं तर आता आपण पाहूयात. तुम्ही इतरांपेक्षा कमी बोलाल, परंतु तुम्ही जे काही कराल ते ठोस आणि परिणामकारक असणार आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हळू चालणारे आहात तुम्ही नेहमी, परंतु कधीच थांबणारे नाहीत आणि जो हळू चालतो तो कधीही थांबत नाही, तोच खरा विजय ठरतो किंवा तो त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी विजयी होत असतो. हा ही जी म्हण आहे किंवा हे जे वाक्य आहे ना, ते अगदी तुम्हाला लागू पडणार आहे या आठवड्यामध्ये. तुम्ही ते वाक्यानुसार अगदी वागणार आहात. बघा, अजून एक गोष्ट म्हणजे हा सप्ताह तुमच्यासाठी एक कर्तव्य आणि आत्मशिस्तीचा असणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळी शिस्त या आठवड्यामध्ये तुम्हाला लागू शकते किंवा सुरुवात तरी होऊ शकते आणि त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये नक्कीच होणार आहे. नोकरीमध्ये विश्वास आणि स्थैर्य तुम्हाला ठेवावे लागणार आहे. व्यवसायामध्ये तुमची जी संरचना आहे, व्यवसायाची जी एक स्ट्रॅटेजी आहे, एक पॅटर्न असतो, ते तुम्हाला व्यवस्थित अजून काही त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे फरक किंवा त्याच्यामध्ये काहीतरी नवीन आविष्कार करावे लागतील. जे आहे ते ठेवा, परंतु अजून काही तुम्हाला नवीन त्याच्यामध्ये एक प्रॅक्टिकली नवीन काम करायचं असेल तर नक्कीच करू शकता. त्याच्यामधून तुम्हाला जास्त लाभ पण मिळतील भविष्यामध्ये. संरचना जी आहे ते तुम्ही मजबूत करण्याचा प्रयत्न करा अजून व्यवसायामध्ये, आणि नवीन कामं घेण्यापेक्षा जुनी जी कामं आहेत किंवा जुने जे कस्टमर आहेत त्यांच्यासोबत जास्त बॉन्डिंग वाढवा, कारण त्याच्यामधूनच तुम्हाला जास्त फायदा पण मिळणार आहे. आर्थिक जी स्थिती आहे तुमची या आठवड्यामध्ये ती हळूहळू वाढत जाणार आहे. कमी असेल सुरुवातीला, परंतु हळूहळू त्याच्यामध्ये वाढत जाऊन आर्थिक लाभ पण तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये मिळतील. कुटुंबामध्ये तुमच्यावर अचानक जबाबदारी पडू शकते, मग ती पेलण्यासाठी तुम्ही तयार राहा. थोडंसं मोकळं व्हायला शिका. तुम्ही तुम्ही जे एक मनातल्या मनात काही गोष्टी ठेवत असतात ते चालणार नाही या आठवड्यामध्ये. थोडंसं मोकळं व्हा. तुम्हाला जे वाटतं, तुमच्या ज्या भावना आहेत ते तुम्ही इतरांना सांगण्याचा प्रयत्न करा आणि त्यामुळे तुम्हाला पण जरासं एक मोकळं वाटेल आणि एक शांत झाल्यासारखं वाटेल मन. सोबतच तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एकांत वेळ घालवण्याची शक्यता आहे या आठवड्यामध्ये. सोबतच जे कोणी विवाह इच्छुक आहे त्यांच्यासाठी अचानक स्थिर, प्रॅक्टिकल आणि वेगळ्याच विचारांची व्यक्ती तुम्हाला भेटू शकते. समजा तुम्ही सिंगल आहात, लग्नासाठी विचार करत आहात किंवा रिलेशनशिपमध्ये तुम्ही पडण्याचा विचार करत आहात, तर अशा काही गोष्टी तुमच्यासोबत होऊ शकतात. तर नक्कीच खूप एक विवाह इच्छुकांसाठी पण खूप चांगला काळ आहे. नवीन स्थळं तुम्हाला येतील, आपण होऊन कॉन्टॅक्ट पण करण्याचा प्रयत्न करतील, अशा काही गोष्टी घडतील तुमच्यासोबत. विद्यार्थी वर्गाला मात्र वेळेचं नियोजन खूप करावे लागणार आहे, कारण निकाल जर तुम्हाला चांगले हवे असतील परीक्षेमध्ये तर तुम्हाला तुमच्या वेळेचं नियोजन करावं लागणार आहे, तर तुम्हाला मनासारखे परिणाम मिळतील. सोबतच आळस मात्र तुम्हाला टाळायचा आहे, कारण आळस जर तुम्ही केला तर तुम्ही कुठेही जाणार नाहीत पुढे, किंवा मग जे काही प्रोजेक्ट्स असतील, जे काही काम असेल, जे काही तुम्हाला अचीव करायचं आहे टार्गेट, ते तुम्ही मिळवण्यामध्ये असफल राहणार आहात, स्पष्ट सांगितलं तर. महिला वर्गाला मात्र संयम आणि आत्मबल खूप जपावं लागणार आहे किंवा ते तुमच्यामध्ये वाढीचं असणार आहे या आठवड्यामध्ये. या गोष्टी वाढीस लागतील. घर आणि काम तुम्हाला दोन्हीही सांभाळावं लागणार आहे आणि ते सांभाळत असताना तुम्हाला तुमच्यामधील काही क्षमता पण लक्षात येतील आणि त्यामुळे तुम्हा तुमच्यामधील आत्मविश्वास पण वाढण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र आरोग्य जपायचं आहे, कारण आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. तुमचे जे काही रुटीन आहे, आहार, व्यायाम, मेडिटेशन, ते सर्व काही कॉन्सन्ट्रेट करणं खूप गरजेचं आहे त्या गोष्टींवर सध्या तरी, कारण तुम्ही दुर्लक्ष केलं तर मग आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. हा आठवडा तुम्हाला एकच संदेश देत आहे आणि तो म्हणजे मेहनत नेहमी सुरू ठेवा, परिणाम तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर असा सप्ताह होता मकर राशीसाठी. तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क नक्की साधू शकतात. शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकतात. अजून एक गोष्ट म्हणजे संक्रांत आहे, तर संक्रांतीच्या सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तिळगुळ घ्या आणि सगळ्यांशी गोड गोड बोला आणि असंच तुमच्या आयुष्यामध्ये पण सगळ्या रीतीने गोडवा पसरू दे एवढीच प्रार्थना आहे. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.